Laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की अनामिका लॉनमध्ये फेऱ्या मारत असते. तेव्हा तिच्या मनात विचार येतात की सोहमची इमेज श्रीकांत काकांच्या मनातून सुद्धा उतरवायला हवी आहे. तो कसा लुजर आहे हे मला आता सिद्ध करून दाखवावं लागेल. रजनी आईच्या मनात सुद्धा मी हे पिक्चर क्रिएट केलेलं आहे की सोहमचा संसार काही व्यवस्थित सुरू नाही आहे, त्याचं काहीतरी बिनसलेलं आहे. आता श्रीकांतची गाडी आल्याबरोबर अनामिका नाटक करते. श्रीकांत उतरतो आणि म्हणतो की काय झालं? तेव्हा ती म्हणते फेऱ्या मारते. श्रीकांत म्हणतो काय यावेळी? अनामिका म्हणते अहो बाबा मला ना माझ्या रूममध्ये गुदमरल्यासारखं होत आहे. ते म्हणते काय झालं? ती म्हणते अहो सोहमचं हल्ली काहीतरी बिनसलेलं असतं, तो माझ्याशी व्यवस्थित वाग वागत नाही आणि बोलतसुद्धा नाही आहे, असं मला गुदमरल्यासारखं होतं आहे रूममध्ये. असं ती रडून नाटक करून श्रीकांतसमोर सांगते. श्रीकांत म्हणतो होईल सगळं व्यवस्थित, एवढंच म्हणतो आणि तिथून निघून जातो. तिला खूप जास्त एंटरटेन करत नाही. ती म्हणते असा कसा आहे हा श्री.